आणि तुमच्या ताई, आई, बहीण सर्वांना आपली लिंक शेअर करायची. येवला शॉपचे कलेक्शन आम्ही दाखवतो, नेटवर्कचे सुद्धा दाखवतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दादर शॉपचं जे आपलं कलेक्शन आहे ते. तर इथे आपल्या मागे तुम्हाला दिसत असेल. तसंच मी तुम्हाला इथले स्पेशल कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे. लवकरात लवकर सर्व जॉईन व्हायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते सुद्धा मला सांगायचं आहे. सर कमेंट आणि कलेक्शन स्टार्ट करू का नाही ते सुद्धा मला सांगायचं आहे. सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. चला तर मग मी स्टार्ट करू का नको सांगा मला पटकन. लिंक शेअर करा सर्वांनी.
अटकतंय.
प्रॉब्लेम येतोय? कमेंट येतं काही श्री सर? सर्वांनी लवकरात लवकर कमेंट करायचे आहे. श्री सर नाही प्रॉब्लेम येतोय? कमेंट बघा ना काही आहे का?
रुपाली मॅडम म्हणता करा की.
चालू करू? करू चालू?
रेट
चला तर मग मी स्टार्ट करतो. ही साडी कोणती? तर ही जी आपली सर्वात जास्त रील व्हायरल झालेली शुभम सरांच्या हातातली जी साडी, तीच साडी मी तुम्हाला तिथे दाखवत आहे. त्यामधले कलर्स आहेत जे मोजकेच दोन, आणि मी जे तुम्हाला एक इथे दाखवणार आहे शॉप, दादर शॉपमधून, यातले काही कलर्स काही पॅटर्न्स हे फक्त सिंगल सिंगल आहेत, त्यामुळे सर्वांचे स्क्रीनशॉट काढा. जी तुम्हाला हवी त्याचा स्क्रीनशॉट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला त्या नंबरवर सेंड करा आणि आपली छान अशी साडी बुक करा.
रुपाली मॅडम म्हणताय hello sir. Rupali madam तुमचं Shivshahi Paithani live मध्ये स्वागत आहे.
Hello ma'am, Rupali. सर्वांचं शिवशाही पैठणी दादर शॉपमधून खूप खूप स्वागत. हे बघा, लाईव्ह आपला हा उभ्याने असणार आहे. रोज आपलं बसून असतो, तसा आपला उभ्याने आहे.
अन्वी मॅडम म्हणताय हॅलो शिवशाही.
Hello ma'am. हे बघा, ऑल ओव्हर मुनिया बॉर्डर आहे दोन्ही, एक साईड मुनिया बॉर्डर, एक साईड एम्ब्रॉयडरी. सुंदर अशी पैठणी. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचे. या साडीची प्राईस किती तुम्हाला माहितीच असेल, मी सांगणार दादर शॉपची प्राईस. कसं वाटतंय कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला सेंड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऑल ओव्हर बुट्टी, मोराची बुट्टी येणार आहे तुम्हाला, ऑल ओव्हर आहे. आणि यामध्ये तुम्हाला सिल्वर बुट्टी येणार आहे, सिल्वर जरीची बुट्टी येणार आहे. कसं वाटतंय कलेक्शन नक्की सांगायचं, स्क्रीनशॉट काढा.
कौशिक सर म्हणताय हाय.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर त्याच्यावर सेंड करा, त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारची माहिती त्या नंबरला नक्की भेटेल. एक साइड बिग बॉर्डर आणि एक साइड आपली येवला.
धनश्री मॅडम म्हणताय नमस्कार.
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते नक्की सांगायचं आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वांनी जॉईन व्हायचं आहे आपल्या शिवशाही पैठणी दादर शॉपच्या लाईव्हलाच. आज तर आपली आकाशवाणी आज कुठून होणार ते दादर शॉपमधून.
सर, सुवर्ण मॅडम प्राईस विचारत आहे.
प्राइस याची आहे
तन्वी मॅडम म्हणताय सर तुम्ही दादरला आहात का?
4500, 4500 rupees only या साडीची प्राइस आहे. काय सर?
सर तुम्ही दादरला आहात का? तन्वी मॅडम विचारतायत.
हो, आज आम्ही आहे दादरला. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा. सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे फक्त आणि फक्त 4500 रुपयात. यामध्ये मोजकेच दोनच कलर आहे, त्यामुळे हा कलर कोणाचा होते लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर त्याच्यावर सेंड करा आणि सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे. त्यामध्ये आज सेकंड कलर ग्रे फिनिशिंगमध्ये हे बघा. कसा वाटतंय कलर, कसा आहे, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे. साडीची प्राइस आहे 4500, 4500 रुपीज ओनली या साडीची प्राइस आहे. सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे. आज स्पेशल दादर शॉपमधून मी लाईव्ह करतो आहे खास तुमच्यासाठी. येवल्याचं कलेक्शन दाखवतोच, आज तुम्हाला दाखवणार आहे दादर शॉपचं कलेक्शन. कसं वाटतंय नक्की सांगा, कमेंट करा. सिल्वर जरीमध्ये बॉर्डर, सॉरी सिल्वर जरीमध्ये बुट्टी येणार तुम्हाला. ती सुद्धा मोराची बुट्टी आहे, जी ऑल ओव्हर बुट्टी आहे. फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत तुम्हाला एक सारखी बुट्टी येणार आहे. ती सुद्धा अशी विरळ विरळ आहे, जी एकदम भरलेली नाही, काही त्यांना भरलेली नको असते, तशी सुद्धा शिवशाही पैठणी आणतेच. तुमच्या जे मनात ते शिवशाहीच्या दुकानात आपली मनच आहे, तसंच जे तुमच्या मनात आहे ते शिवशाहीच्या दुकानात आहे. फक्त आणि फक्त आहे ते सुद्धा कुठे तर दादर शॉपमध्ये. आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ब्रांचेस आहेत. तसंच मी आज आलेलो आहे खास तुमच्यासाठी दादर शॉपचे कलेक्शन दाखवण्यासाठी दादर शॉपला. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि सुंदर अशी पैठणी तुमची इथे. यामध्ये मोजकेच कलर आहेत. त्यानंतर सुंदर अशी पैठणी, वाव काय सुंदर पैठणी आहे. हे बघा कसं वाटतंय कलर. यामध्ये तुम्हाला येणार ब्रॉकेटमध्ये पहिले ब्लाऊज पीस दाखवतो. ऑल ओव्हर तुम्हाला सर्व मी एक एक पीस ओपन करून दाखवणार आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही नंबर दिलेले आहे, येवला शॉपचं सुद्धा आहे आणि दादर शॉपचा सुद्धा नंबर आहे. काही क्युरी असेल तुम्हाला त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
कीर्ती कोकणे मॅडम म्हणताय हॅलो आकाश सर, आज कुठे लाईव्ह करतात?
मॅम आज मी आलेलो आहे दादर शॉपला. दादर शॉपवरून आज आपला लाईव्ह आहे.
कीर्ती मॅडम म्हणताय स्वामी सर लाईव्ह स्टॉक होते. ज्योती मॅडम म्हणताय प्राईस किती आहे?
या साडीची आधी मी दाखवली त्याची प्राइस होती 4500 रुपीज. या साडीची प्राइस सांगतो, थोडं थांबा. पहिले साडी बघा, त्या पहिले कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही नंबर आहे, तर कोणते येवला शॉप आणि दादर शॉप. काही क्युरी असेल दोन्ही नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सर्व प्रकारची माहिती तुम्हाला त्या नंबरला नक्की भेटेल.
वर्षा हिंदे मॅडम म्हणताय hi sir.
Hello ma'am, Varsha ma'am hello.
तुमचं शिवशाही पैठणी लाईव्ह मध्ये स्वागत आहे वर्षा मॅडम.
सर्वांचं शिवशाही पैठणी दादर शॉपमधून सर्वांचं स्वागत. यामध्ये तुम्हाला येणार आहे ऑल ओव्हर बुट्टी, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मीना काम केलेली सुंदर अशी बुट्टी आहे, चक्रबुट्टी आहे. यामध्ये ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे आणि मीना काम केलेली बॉर्डर आहे दोन्ही साईडने, दोन्ही बाजू एकसारखी बॉर्डर. या साडीची प्राइस आहे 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 किती असेल साडीची प्राइस? फक्त आणि फक्त 6900 रुपीज ओनली. 6900 रुपयात ही साडी तुमची होणार आहे. स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे त्याच्यावर सेंड करा आणि सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे. काही क्युरी असेल आपले लीडर्स सुद्धा त्यांचे नंबर देतात, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सर्व प्रकारची माहिती ते सुद्धा तुम्हाला देणार. तुम्ही जवळच इथे राहत असाल दादर शॉप, दादरच्या जवळ दादरला शॉपला व्हिजिट करा नक्की. ही जी मी लाईव्हमध्ये दाखवते ती सेम तशीच पैठणी तुम्हाला नक्की भेटणार. यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस देणार, ते ब्रॉकेटमध्ये येणार. हे बघ, सुंदर असा ब्लाऊज पीस, सुंदर असा रिच पदर आणि कलर तर वाईन, जो सर्वांच्या मनात तोच इथे आहे. तुमच्या मनाचाच विचार करून शिवशाही पैठणी नक्कीच कलर तयार करते. खास कॉम्बिनेशनमध्ये कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं नक्की सांगायचं आहे. 6900 या साडीची प्राइस आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे, आम्हाला सेंड करायचा आहे. आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे दादर शॉपमधून दादर शॉपचं स्पेशल कलेक्शन. येवला शॉपचं बघताच, शिवशाही नेटवर्कचं सुद्धा तुम्ही बघताच, आज बघा दादर शॉपचं कलेक्शन. यामध्ये जे मी काही पॅटर्न्स दाखवतोय त्यामध्ये सिंगल सिंगल कलर्स आहे, सिंगल सिंगल पॅटर्न्स आहे, त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपली साडी सुंदर अशी पैठणी बुक करायची आहे. फक्त आणि फक्त 6900. Thank you. त्याचमध्ये ब्रॉकेट बॉर्डरमध्ये ची प्राईस तुम्ही ओळखायची. हे बघ, त्यामध्ये दुसरी पण यामध्ये तुम्हाला येणार आहे ब्रॉकेट बॉर्डर. याची प्राइस तुम्ही सांगायची आहे. चला सांगा लवकर, कमेंट करून सांगा या साडीची प्राइस किती आहे. कोणती साडी आवडली ती पुन्हा दाखवायची आहे तरी कमेंट करा, तुम्हाला सुद्धा ती पुन्हा दाखवू. ऑल ओव्हर बुट्टी, चक्रबुट्टी, मीना काम केलेली पुन्हा एकदा सुंदर अशी बुट्टी ब्ल्यू कलरमध्ये आणि रेड कलरच्या कॉन्ट्रास्टमध्ये. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर त्याच्यावर सेंड करा आणि सुंदर अशी पैठणी बुक करा. प्राइस किती असेल तुम्ही सांगा कमेंट करून, लवकरात लवकर कमेंट करायची आणि सांगायची या साडीची प्राइस किती आहे.
जे ताई आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या चॅनलची लिंक सर्वांना शेअर करायची आहे आणि कंजूसी नाही करायची ती म्हणजे लाईक करायला. या साडीची प्राइस किती आहे सर? कमेंट केले कोणी?
सर हां सर, ज्योती मॅडम म्हणताय 4000 रुपये. सुनीता मॅडम म्हणताय 7000 रुपये.
नाही मॅम. कोण मॅम?
सुनीता.
थोडं अजून पुढे या, तुम्ही बरोबर आलात, थोडं पुढे या. सांगा साडीची प्राइस सांगा लवकर. सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे फक्त आणि फक्त 7200 रुपयामध्ये.
रुपाली मॅडम 7500.
नाही मॅम, मी सांगितली प्राइस 7200 या साडीची प्राइस आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि सुंदर अशी पैठणी बुक करा.
वर्षा हिंदी मॅडम म्हणताय like and share done.
Thank you ma'am. हा कलर झालेला आहे. पुन्हा एकदा त्यामध्येच मी घेऊन आलेलो आहे रॉयल आपलं सॉरी स्काय कलर. आता मी ओपन करत नाही, तुम्हाला हवी असेल ही तर मी दाखवतो तुम्हाला ओपन करून. सर्व साडी मी ओपन करत नाही.
Sunita madam म्हणताय वाव मस्तच.
Thank you ma'am. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असेच कमेंट करत राहा, एक आनंद येतो अजून, तुम्हाला माहितीच आहे. कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर आहे त्याच्यावर सेंड करायचा आहे आणि सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे. याआधी मी तुम्हाला दोन यामधलेच पॅटर्न ओपन करून दाखवले पीस, तसेच हे आहेत. तर यामध्ये तुम्हाला येणार आहे कर्णफुलबुट्टी सेम. आणि तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे आज दादर शॉपमधून सुंदर अशी पैठणी, मीना काम केलेली आणि ब्रॉकेट बॉर्डर, आपलं सॉरी ब्रॉकेट ब्लाऊज पीस. यामध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला येणार आहे ब्रॉकेटमध्ये. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आहे ते सुद्धा दादर शॉपमधून. आज दादरला आलेले दादर शॉप, उद्या दुसरं. साडीची प्राइस किती लगेच सांगतो. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. स्क्रीनशॉट काढा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहे, कोणत्या दादर शॉपचं सुद्धा आहे, येवला शॉपचं सुद्धा आहे, त्याच्यावर सेंड करा आणि आपली सुंदर अशी पैठणी बुक करा. किंवा आपले लीडर्स तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला हवी असणारी पैठणी नक्कीच ते अवेलेबल करून देतील. साडीची प्राइस फक्त आणि फक्त 7900 रुपये. किती? 7900, 7900 रुपीज या साडीची प्राइस आहे.
सुनीता मॅडम म्हणताय साऊंड कमी आहे सर. सर थोडं.
ओके मॅम, मी थोडं जोरात बोलतो. ओके स्वामी सर
राजाची राणी म्हणती वाव.
आलेच.
सगळे येऊ राहिले राजाची राणी.
हां, सगळे येतील आता हळूहळू. पुन्हा एकदा मी घेऊन आलेले हे बघा, यामध्ये दोन बुट्टी येणार तुम्हाला, एक बॉक्स बुट्टी प्लस एक कर्णफूल बुट्टी, त्यामध्ये मीना काम केलेली सुंदर अशी बुट्टी आहे. या साडीची प्राईस सांगतो 7850, 7850.
राजाची राणी म्हणते आला मग माझा आकाश.
कशी वाटते नक्की सांगा, कमेंट करा. ग्रे कलर शक्यतो नसतो, तुम्हाला ग्रे कलर सुद्धा आम्ही अवेलेबल केलेला आहे. दादर शॉपमध्ये सर्व कलर्स अवेलेबल आहेत. स्क्रीनशॉट काढा. साडी मी जास्त ओपन करत नाही कारण की यामधले मी ओपन करून तुम्हाला दाखवलेले आहेत आधी. हे बघा, हा सुंदर असा रॉयल पदर आणि जसं बोललो त्याचा ब्लाऊज पीस कोणता, तो ब्रॉकेटमध्ये. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे. साडीची प्राइस किती? 7850.
सुनीता मॅडम म्हणताय सर तुमचं जॅकेट भारी आहे.
Thank you ma'am. तुम्हाला सुद्धा असं जॅकेट हवं आहे, कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुमच्या साईजमध्ये तयार करून भेटेल. डिझायनर स्टुडिओ आपला आहेच, आपले शॉपसुद्धा भरपूर आहे, तसेच आपले डिझायनर स्टुडिओसुद्धा आहे, मिलसुद्धा आहे.
कस्टमाइज जॅकेट
काय सर हा कॉन्ट्रास्ट कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे. साडीची प्राइस किती हो? फक्त आणि फक्त 6900, 6900. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, फक्त आणि फक्त 6900 रुपये. कसं वाटतंय कलेक्शन नक्की सांगायचं आहे, कमेंट करायचे आहे. तुमच्यासाठी एवढं सुंदर कलेक्शन घेऊन आलो आणि तुम्ही कमेंट वाचत नाही तुम्ही?
सर कमेंट आली वाचतो मी.
कधी आली कमेंट? हे स्वामी सर वाचत नाही कमेंट.
तेव्हा मी लेटेस्ट कमेंट तुम्हाला तुम्ही वाचून झाले.
हं, हे रॉयल पदर.
लेटेस्ट कमेंट वाचून झाले हा सुनील
जोरात बोला. हां, सरी सरांचा आवाज आला आता मागून.
छान कलर आहे सर.
Thank you ma'am. सर्वांचे खूप खूप स्वागत Shivshahi Paithani दादर शॉपमधून मी आज लाईव्ह करतोय खास तुमच्यासाठी स्पेशल, जे तुम्हाला कधी बघायला भेटलं नाही तेच कलेक्शन मी तुम्हाला आज घेऊन आलेलो आहे खास तुमच्यासाठी. त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि सुंदर अशी पैठणी तुमची होणार आहे.
आकाश सरांनी खास तुमच्यासाठी कलेक्शन आणलं आहे.
त्यापूर्वी आकाशवाणी तो व्हायलाच पाहिजे. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे आणि लवकरात लवकर काढायचा आहे स्क्रीनशॉट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर त्याच्यावर सेंड करायचा आहे. आणि सुंदर अशी पैठणी.
व्हिडिओ मध्ये मध्ये स्टक होत आहे मॅडम, थोडा नेटवर्क इश्यू चालू आहे.
या साडीची प्राइस किती? 7900. किती? 7900, 7900 rupees only या साडीची प्राइस आहे. स्काय कलर प्लस त्याला येणार आहे सुंदर असा रॉयल, तुमच्या रॉयल लोकांसाठी रॉयल पदर. आणि यामध्ये तुम्हाला येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस, जे प्लेनमध्ये आहे. प्लेनमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर त्याच्यावर सेंड करा. तुम्ही येवल्याचं शॉपचं कलेक्शन बघता, नेटवर्कचं सुद्धा कलेक्शन आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहे लाईव्हमध्ये. थोडे थोड्या दिवसात आम्ही सर्व शॉपचे कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. आज मी दादरला आहे, उद्या दुसऱ्या शॉपचं सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. उद्या परवा आम्ही आता सर्व शॉप फिरणार आहेत, खास तुमच्यासाठी सर्व स्पेशल स्पेशल कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. आज बघा दादर शॉपचं collection, mango orange colour, same pattern. यामध्ये तुम्हाला येणार आहे मीना काम केलेली सुंदर अशी बॉर्डर आणि बुट्टी तर विचारायचीच नाही, बुट्टी एवढी ऑल ओव्हर सुंदर आहे, ऑल ओव्हर बुट्टी सुद्धा आहे.
सानवी मोरे मॅडम म्हणताय, वाव, आकाश सरांची आकाशवाणी दादर शॉपमधून.
Yes ma'am.
Dhanashree Jadhav madam म्हणताय, सुंदर साडी.
स्वामी सर.
हा सर, नक्कीच सर, आज आली नाही वाटतं
हां,
पुढे बस, पुढे बस.
कोणी.
पुढची घे ना, पुढे बस.
परत एकदा घेऊन आलेलो आहे दोन बुट्टीमध्ये तुमच्यासाठी स्पेशल साडी. हे बघा, पदर तर इतका रॉयल पदर आहे आणि बॉर्डर जसं बोललो तुम्हाला मीना काम केलेली सुंदर अशी बॉर्डर. प्राइस किती? प्राइस तीच, कोणती सांगतो पुन्हा एकदा, 7850. या साडीची प्राइस किती आहे? 7800 rupees only. 50 रुपये डिस्काउंट दिला,
सर, दादरला सुद्धा डिस्काउंट.
आपण डिस्काउंट देतो. आपल्या हातात साडी येते ती ट्रेंडिंगला चालते, आपल्याला प्रेम आहे तेवढं.
बास बास.
काय नाही स्वामी सर जाळता लाईव्हला तर बसत नाही तुम्ही.
तर मी काय जाऊ
सुंदर अशी कांजीवरममध्ये, सुंदर अशी कांजीवरममध्ये आहे.
सर, न लावलो असतं माझं नाव कॅमेरा.
हे मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवतो. पहिले दाखवणार तर ब्लाऊज जो कॉन्ट्रास्टमध्ये, प्लेनमध्ये ब्लाऊज पीस येणार आणि दोन्ही साईडला तुम्हाला पैठणी बॉर्डर येणार. पदर सुंदर असा रॉयल पदर, रिच पदर आणि ऑल ओव्हर बुट्टी.
सॉफ्ट येणार, एकदम फुगणार नाही, चपून चुपून बसणार. एक वेळ तुम्ही फुगणार म्हणजे तुम्हाला रुबाब येणार का साडी अजिबात फुगत नाही. चार लोक तुम्हाला नक्की विचारणार का हा साडी कुठून घेतली, तुम्ही सांगू शकणार Shivshahi Paithani दादर शॉपमधून. Thank you. Colour कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. स्क्रीनशॉट काढा. सुंदर असा राणी कलर आणि पर्पल कलरचा कॉन्ट्रास्ट, ऑल ओव्हर सुंदर अशी बुट्टी. प्राइस किती? तो प्राइस फक्त आणि फक्त प्राइस आहे. लवकरात लवकर काढायचा स्क्रीनशॉट आणि पाठवायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला त्या नंबरला आणि बुक करायची आहे सुंदर अशी पैठणी. हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, कमेंट करून नक्की सांगा कलेक्शन कसं आहे आजचं. पुन्हा एकदा मी असाच लाईव्ह घेऊन येणार आहे तुमच्यासाठी स्पेशल स्पेशल ब्रांच. 3500 रुपये, 3500. कोकण्याची सुद्धा नाही आले आलो 1500. राणी कलरचं सेल्फमध्ये साडीची प्राइस तीच 3500 रुपये. थोडे इंग्लिश कलर, शेवाळी कलरमध्ये सेमी पैठणीमध्ये आहे. डेली यूज काय प्रॉब्लेम होता?
हम्म.